यांशी.
इकडे ठेव सोनं, ते दिसत असेल त्याच्यात.
हम्म. तर महालक्ष्मी बघा आता घरात घ्यायचेत चाललीस. तर आई पूजा करतात.
घे वाजवायला जर वाजव अंशुले वाजव.
हम्म वाजवायला दे. ऐंशी ऐंशी कशी वाजवती बघ, इकडं बघ.
अंशू वाजव.
हा,
गौरी पाऊस घेऊन आली.
आमच्या ताई पण पूजा करतात.
पण कसं काय वाजवती?
हम्म
वाजवायचं अजून हळू आता बरं का जाताना बघ कसं.
हम्म हम्म जोरात वाजवायचं.
गौराय उठत नाही
आल्यात.
म्हणून वाजवायचं नसतं.
गणपती बाप्पा आणायला जातोय. आणले आज बहिणींना.
मग गणपती आणायला आलाय, आता आणलंय दोघं त्याची पण तुझं चांगलं.
हम्म
आणखी लय फास्ट, अजून लय फास्ट, अजून वाजव, अजून.
ऐंशी आमची वाजवती टुक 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 टुक. तर मी पण पूजा करते. मम्मा पूजा करते जय बाप्पाची. वाजव ऐंशी.
मामीनं नेमकं ते आज त्यांचं
टुक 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 टुक. आमच्या ऐंशी पण वाजवती कशी. हम्म
वाजवायचं नाही थांब,
आता मी लय जोरात मी जोरात वाजवणार आहे.
हम्म
वाजवायचं नाही थांब.
तर आतमध्ये गौराया घ्यायच्यात, तर बघू शकता सगळी तयारी झाली आमची, पूजा पण झाली आणि पाऊलं पण काढलेत बघा. तर लाल पाणी केलं इकडं, छाप उमटायचा त्याचा आणि आतमध्ये न्यायचं.
वाजव जोरात जोरात वाजव.
तर आतमधलं पण दाखवते तुम्हाला. हा पाच राशी ठेवल्यात अशा, गव्हाची, बाजरी, तांदूळ, हरभरा आणि तूर अशा पाच राशी ठेवल्यात. तर घरात न्यायचं मुलांना. चिव आणि आमची ऐंशी वाजवती बघा.
वाजव तू.
तिकडं हात उमटायचा.
हा वा हा वाजव.
गौराय कशाच्या पायाने?
गौराया धन धन काय होय
धनधान्याच्या पायी.
धनधान्याच्या पाय.
धनधान्याच्या पायी,
गौराय कशाच्या पाय म्हण की.
गौराई कशाच्या पायाने? लक्ष्मीनारायणच्या पाय.
सोन्या रुपयाच्या पाय,
आई.
लक्ष्मीनारायण.
सोन्या रुपयाचे पाय.
सोन्या रुपांच्या पायी.
तू वाजव की.
उठव की. धन दौलतच्या पाय म्हण की.
गौराय कशाच्या पावलाने?
गुराढोरांच्या पायी.
गुराढोराच्या पायी. काय ऐका पण या.
गौराई कशाच्या पावलाने? धन्याच्या पायी.
गुराढोराच्या पायी.
हो.
जरा कोण बोललं तू पालथं
आमचं करायचं वय.
मी करते, तुझा पुढं ते कागदा उठा.
मी कर. ओके, आलं काळ्या.
कागदावर उठवा साईड.
काळू.
गौराई कशाच्या पावलाने?
धन दौलतच्या पायी, धन दौलतच्या पायी.
लक्ष्मी नारायणच्या पायी. हाताने कर की. गौराई कशाच्या पावलाने?
हा, गौराय कशाच्या पायी म्हण.
अजून काय म्हणू?
म्हण की सोन्या रुपयाच्या पायी.
सोन्या रुपयाच्या पायी.
ए, सरक बाजूला.
आता ह्यांच्या एक जास्त काय?
गौराई कशाच्या पावलाने? लेकरा बाळांच्या पावलाने.
लक्ष्मीच्या पायी, लक्ष्मीच्या पायी म्हण.
हा. इथं एक इथं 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 पाडायचं.
इथं गौराय कशाच्या पावलाने?
गौराईंच्या पावली.
हा, खालचं तोंड करून ठेवायचं स्वप्नाली.
हो. तोंड झाकलंय ग त्याचं सगळं. हो, हे झालं. मागं सर.
अगं चेहरा आला का साक्षी?
हम्म. हे.
गौराय कशाच्या पावलाने?
हम्म. धनदौल्याच्या, धान्याच्या आणि महालक्ष्मीच्या पायी.
इकडून काढ साक्षी व्हिडिओ.
तर आणले बघा घरात.
आणि तिथलं पुढं जोडलं, तिथलं पुढं साड्या टाकल्या.
माझा माझा काढ. दोघी.
चौरंगावर ठेवाय पाहिजे आहे का नाही? चौरंग नाही का तुझ्याकडे?
आहे, पण ती खराब झाली.
किती गावड.
व्हिडिओ पण घे तिचा.
हम्म.
हम्म?
अजून जोरात वाजव. हा, अंशू वाजव.
वाजव.
बल लावला ते
उलटी अशी डिश कर उलटी.
उलटी डिश कर.
दादाच्या जोडीला एक सापडलीकडे वाजवायला.
हा.
<laughs>
बघा.
करायला जोडेला झाले.